बदलापूर मधली सर्वात सुंदर दिवाळी पहाट याच ठिकाणी होते. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर मधल्या श्रीराम प्रतिष्ठान आयोजित भव्य दिवाळी पहाटमध्ये. दिवाळी पहाट तर असूच द्या, पण आता जर आपण बघत असाल तर पूर्वतयारी इतकी सुंदर आहे की फोटो काढायला तरी तुम्ही इथे नक्कीच येणार आहात आणि दिवाळी एन्जॉय करायला देखील. पनवेल हायवेला आपण आता सध्या आलेलो आहोत. तुम्ही पण यायचंय आणि यंदाच्या वर्षीची दिवाळी साजरी करायची आहे. आपल्यासोबत समाजसेवक असणार आहेत आदित्य पाटील सर, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. नमस्कार.
श्रीराम प्रतिष्ठान तर्फे दरवर्षी दिवाळी पहाट, त्याचप्रमाणे अनेक सणांचं आयोजन केलं जातं. गुढीपाडवा असेल, महाशिवरात्र असेल आणि दिवाळी पहाट तर हा आमचा सिग्नेचर प्रोग्राम आहे. आता हा तिसरं वर्ष आहे. तुम्ही हे आयोजन बघू शकता. हे आयोजन कुठल्या इलेक्शन पूर्वी केलेलं नाहीये, तर हे तिसरं वर्ष आहे. आणि या आयोजनाबरोबरच आम्ही सामाजिक संदेश देतो, स्वच्छ दिवाळी आणि सुंदर दिवाळी. आणि या उपक्रमाअंतर्गत आम्ही स्वखर्चाने पूर्ण कात्रप तलाव परिसर तिथे अ, अनेक श- आपण अ, सुशोभीकरणासाठी लाईट्स लावल्या होत्या, त्याही चेंज करतोय, हा परिसर चेंज करतोय आणि ही लाईट तर तुम्ही बघू शकता. आणि एकवीस तारखेला आपला दीपोत्सवचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सेलिब्रिटीज येणार आहेत. रवी अ, रवींद्र खोमणे हे तू आबाळ सॉंगचे जे सिंगर आहेत ते येणार आहेत. त्यानंतर श्रावणी महाजन ही एक सिंगर आहे, तेही येत आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर जे मेन अट्रॅक्शन आहे ते इलेक्ट्रिक फायरवर्क्स आहे. आणि तलावाचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. तलावाचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एखाद्या स्टेडियम प्रमाणे त्याचा व्ह्यू येणार आहे. जशी एक मॅच जिंकल्यानंतर ज्या प्रकारे फायरवर्क वरती जातात त्याच प्रकारे तुम्हाला इथे बघायला येईल. आणि दुसऱ्या दिवसाचं आपलं दिवाळी पहाटचं आयोजन जे नेहमीप्रमाणे असतं ते सकाळी साडेपाच वाजता असणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण आपण संस्कृती टिकवण्याचं काम करतो. अनेक लोक अनेक वेगवेगळे उपक्रम साजरे करतात, त्याच्यामध्ये कुठेतरी नाच गाणं येतं, पण आम्ही दरवेळेस आमचा एकच पॉइंट असतो की सगळ्या वयोगटातील लोकांना या प्रोग्राममध्ये सहभागी होता आलं पाहिजे आणि सगळ्यांना हा एन्जॉय करता आला पाहिजे. त्याच्याबरोबर आपण संस्कृती जपली पाहिजे आणि याच संस्कृती जपण्याचा प्रोग्रामला आम्ही नाव दिले संस्कृती रंग दोन हजार पंचवीस. आणि हा तुम्ही अनुभवू शकता. आता त्याच्यामध्ये आपण रील कॉम्पिटिशन पण ठेवलेले आहे. अनेक जणांचे रील तीन लाखापर्यंत व्हायरल झालेले आहेत विदाऊट एनी बूस्ट. आणि अनेक लोकांचे प्रतिसाद येत आहेत. मुंबईपासून अंबरनाथ, कल्याण अनेक ठिकाणावरून लोक इथे येतात बघायला आणि अनेक जण आम्हाला ग्रीटिंग्स देतात की खरंच काय सुंदर आयोजन. आणि तुम्ही हा प्रतिसाद बघू शकता, ही लाइटिंग बघू शकता आणि ही एक किलोमीटरच्या आसपास लाइटिंग होईल हा. आणि हा एरिया एक वेगळ्याच दिशेने दिसतोय. आम्हाला त्याचा आनंद आहे. सगळी लोक एन्जॉय करतात.
आपण जर बघत असाल या ठिकाणी तर खूप सुंदर आयोजन आहे. आपण बघत आहात एक नंबर, म्हणजे असं आपण फक्त टीव्ही मध्ये बघितलं तर अनेक सिने कलाकार देखील जे आहेत या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच या आणि व्हिजिट करायचंय. दीप महोत्सव सुद्धा असणार आहे, त्याला सुद्धा तुम्ही यायचं आहे. आपण एकदा बघूया, एक नजर टाकूया आपण. चला ठीक आहे. मस्तपैकी आपण जर बघत असाल या ठिकाणी तर खूपच सुंदर आयोजन केलेलं आहे. खूप खूप छान, म्हणजे शब्द नाहीये या ठिकाणी बोलायला. आणि दिवाळी म्हटलं की खरंच असं पाहिजे कुठेतरी बदलापूरमध्ये, तर तेच बघायला मिळतंय आपल्याला. एकही जागा अशी नसायची बदलापूरमध्ये दिवाळी म्हटलं की त्या ठिकाणी बघा रील रील चालले, रील रील, मस्त मस्त छान. आणि रील कॉम्पिटिशन सुद्धा आहे, आयोजित केलेली आहे, त्यासाठीच आहे का?
हो, त्यासाठीच बनवत आहो.
फक्त तुम्हाला इथे प्लेस पण छान मिळाली ना?
हो, खूप मस्त. हे डेकोरेशन हे सगळं खूप चांगलं केलं आहे, त्यासाठी आम्ही धन्यवाद आहोत, त्यांचे आभार मानतो का हा असं काही केलं आहे बदलापूरमध्ये, तर आम्हाला खूप चांगलं वाटत आहे. काहीतरी असं नवीन वाटत आहे का दिवाळीमध्ये काहीतरी मस्त झालं आहे म्हणून.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी पण खूप
खूप खूप खूप मस्त आहे. आणि हे लेडीजला तर असं काही पाहिजेलच असते, काही निमित्त पाहिजे का काहीतरी करावं लागेल ना, हे त्यांनी संधी दिली आहे आम्हाला.
आपले बदलापूरचे पण धन्यवाद, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले त्याबद्दल
सगळ्याच खूप
सगळ्यांना
खूप छान.
Thank you thank you. आणि असंच पुढच्या वर्षी पण आम्हाला असंच नाही का बॅकग्राऊंड मिळायला पाहिजे. Thank you so much सगळ्यांना.
पाहिजे का हा खूप जास्त याच्यापेक्षा हा तर खूप सुंदर केला आहे त्यांनी, पण याच्यापेक्षा पण जास्त केलं पाहिजे.
पुढचं म्हणजे पुढच्या वर्षी चांगलं आणि तुम्हाला पण याबद्दल केल्याबद्दल अभिनंदन.
तिकडे जरी बघत असेल आपण तर जे आहे खूपच सुंदर कार्यक्रमांचं देखील आयोजन केलंय. अक्षरशः आनंदी आहेत महिला सगळ्याच. जाऊया आपण तिकडून. मॅडम आहेत. खूप सुंदर आयोजन खरं तर केले गेलेलं आहे. आपण जर बघत असाल तर हा अजून खूप खूप छान खरं तर या महिला ज्या आहेत तिथे आनंद घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप छान.
आदित्य सर,
आपण जर बघत असाल तर खूप छान दिसत आहेत सगळ्या महिला, खूप सुंदर,
एक डांस और होगा.
मस्त एन्जॉय केलाय सगळ्यांनी. विचारूया आपण.
इन लोगों में कितनी एनर्जी है, जोरदार तालियां।
हा.
ये सब योग के द्वारा ही.
थांबा थांबा, एक मिनिट. हा, आपण जर बघत असेल, आपण या महिलांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि खूप एन्जॉय करत होते आता आम्ही बघितलं तर. कुठून सुरू करूया? काय बोलणार, कसं वाटतंय?
मैं बस इतना ही बोलूंगी, पहले तो मैं जॉब करती थी, मुझे इन बातों पे ट्रस्ट नहीं होता था, बट एक्चुअली मुझे नीलम भाभी ने इतना बोला, एक मैंने किया, लेकिन अब लगता है कैरी ऑन करना सबको करना चाहिए.
कसं वाटतंय आज?
मा गायत्री योगा क्लासेस एवढे सुंदर आहे, एवढे छान योगा घेतात. प्रत्येक एज ग्रुपचे बायका ह्याच्यामध्ये आहेत आणि सर्वांनाही ह्याचा उपयोग झालेला आहे. सर्वांच्या विधी ज्या आहेत त्या दूर झालेल्या आहेत. सुंदर क्लास आहे.
सगळ्यांनी यायचंय, तुम्ही सुद्धा. खूप आनंद आनंद होतो इथे. सगळ्यांनाच बोलायचंय का?
हा.
बोला मॅडम.
हा, मी गायत्री योगामध्ये आहे आणि माझं म्हणजे मानसिक पण तणाव खूप होता. मेन म्हणजे माझं डायबिटीज चारशे होतं, तर आता फक्त वन फोर्टी झालेलं आहे. बीपी नॉर्मल आहे आणि मी योगामुळं माझ्या हँडिकॅप मुलीला घेऊन खूप आनंदात असते आणि हे सगळं नीलम मॅडम, पिंकी मॅडमची कृपा आहे. Thank you.
नक्कीच. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी खूप सुंदर दिवाळीची डेकोरेशन केलेली आहे. तुम्हाला आनंद होतोय का? इथं कुठे मिळालं का एवढं छान?
खूप खूप आनंद होतोय अगदी. आणि मी ऍक्च्युली बिमार आहे, पण म्हणजे आता इथे येऊन मला असं वाटतं माझं सगळं गायब झाले बिमारी.
अर्थात खूप एन्जॉय करतायत महिला या ठिकाणी आणि दिवाळीची इतकी सुंदर सजावट आपल्याला कुठेच बघायला मिळत नाहीये, इथेच बघायला मिळते. मॅडम आपल्यासोबत असणार आहे प्रमिला, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
प्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज नीलम पांडे मॅडमनी योगाच्या सगळ्या ग्रुपला एकत्र आणून दिवाळीचा एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यासाठी म्हणजे मॅडमचं पण खूप खूप आभार. आणि मॅडम आपल्या सोबत सदैव असतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचं पाठबळ असतं आपल्याला. आणि योगाचा हा जो हे आहे प्रकार आहे, तर योगा प्रत्येकाने केलंच पाहिजे. मी स्वतः योगा करते, त्याच्यामुळे मगाशीच मी सगळ्यांना संदेश दिला की काही करू नका पण योगा करा. योगाने सगळं शरीर स्वस्थ आपलं जे राहतं ते योगामुळेच राहतं.
मॅडम, उद्या दीपोत्सव देखील असणार आहे दिवाळीच्या दिवशी, त्यानंतर आपली दिवाळी पहाट सुद्धा आहे, त्याबद्दल काय बोलाल?
दीपोत्सव जो आपला एकवीस तारखेला आहे संध्याकाळी आठ वाजता, तर आपण चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन आयोजन केलेलं आहे आणि सगळ्या लोकांचं खूप सहकार्य असतं, त्याच्यामुळे आपण लोकांच्या मागणीनुसार हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि दिवाळी पहाट पण सकाळी पाच वाजल्यापासून आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि सर्वांना मी आवर्जून सांगेन की सगळ्यांनी या कार्यक्रमाचा स्वाद घ्या. <laughs>
धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. चालू केलं त्यांनी, हा त्यांनी चालू केलं. यांच्याकडे हा.
हे बोलायचं मॅडम.
सभी को दिवाली की ये जो जगमगाहट है, ये सब अ, हमारी प्रमिला ताई के कारण और आदित्य सर के कारण संभव है. इतने दिनों से मैं देख रही हूँ कि अ, आदित्य सर रोज यहाँ रहते हैं, मयूर सर रोज, पाटिल फैमिली पूरी हमेशा यहाँ रहती है और एक एक चीज का निरीक्षण करती है. और जो पहाट है वो हम सबके लिए, यहाँ के क्षेत्र के लिए ऊर्जावान रहता है. और मैं धन्यवाद करूंगी पूरी पाटिल फैमिली का कि सच में आज माँ गायत्री योगा क्लास धन्य हो गया, क्योंकि मैंने सोचा था और आदित्य सर ने और प्रमिला ताई ने एकदम इसको सक्सेस कर दिया. और आज हमारी योगा की जो नारी शक्ति यहाँ पर खड़ी है, इतनी ऊर्जा लिए हुए, इतना प्रकाश का जो इन्होंने बंदोबस्त किया, वो इतना सुंदर है और सराहनीय है. और सच में हमें अगली बार भी आदित्य सर ही करके देंगे.
बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली सह. धन्यवाद.